गडहिंग्लज तालुक्यातील सामानगडावर पुन्हा एकदा आग लागली. या वणव्यात शेकडो झाडं होरपळली. गडावर कित्येक वर्ष सुरू असलेल्या वृक्ष संवर्धनाला या वणव्यामुळे मोठा फटका बसलाय. आता या गडावरील वृक्ष संपदा वाचवण्यासाठी गडहिंग्लजमधील निसर्गप्रेमींनी पुढाकार घेतलाय. एका निसर्गप्रेमीनं आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं पाच टँकर पाणी देऊन सामानगडावरील झाडांना नवसंजीवनी देण्याचा प्रयत्न केलाय. काही दिवसांपूर्वी सामानगड परिसरात विकृत लोकांकडून आग लावण्यात आली. या वणव्यामध्ये सामानगडावरील झाडांची मोठ्या प्रमाणात हानी झाली. पशुपक्ष्यांसह शेकडो झाडं या आगीत होरपळली. मुळातच उष्म्यामुळे झाडांची तगमग सुरू असताना वणव्यानं ही झाडं पार करपून गेली. दरम्यान सामानगडावर हिरवाई वाढावी यासाठी शासनाच्या वनविभागासह स्वयंसेवी संस्था सातत्यानं धडपडत आहेत. पण वारंवार लागत असलेल्या वणव्यामुळे अनेक झाडांचं अस्तित्वच धोक्यात येत आहे. ही गोष्ट लक्षात येताच माझं गडहिंग्लज या सोशल मीडियाच्या ग्रुपच्या सदस्यांनी कोणताही विलंब न लावता वणव्यानं माना टाकलेल्या झाडांना टँकरनं पाणी पाजलं. ग्रुपचे सदस्य रवींद्र बेळगुद्री यांनी वाढदिवसानिमित्त पाच टँकर पाणी दिलं. करपलेल्या झाडांना पाण्यामुळे मोठा आधार मिळालाय. यावेळी माझं गडहिंग्लजचे प्रशांत बाटे, रवींद्र बेळगुद्री, युवराज कित्तूरकर, फुलाजी खैरे, कैलास परीट, नरेंद्र पाटील, निवृत्त वनपाल डी बी काटकर उपस्थित होते.